सर, मला काय सांगणार, भोकरदनमध्ये एक प्रकरण उघडकीस आलेलं आहे नरबळीचं, काय या संदर्भातली माहिती आहे आणि काय तपास चालू आहे?
अ, भोकरदनमध्ये एक व्यक्तीने सुसाईड केला होता. अ, त्याचा तपास जर आपण सुरू जेव्हा आपण सुरू केला तेव्हा एक कात्रण भेटली होती. त्यामध्ये अ, त्याच्याकडून त्याची मुलगी आणि काही पैशाचा डिमांड एक बाबा करत होते. त्या तपासामध्ये पुढे जाऊन तर एक गणेश लोखंडे, धामणगाव, बुलढाणा याचा एक अ, माणूस आरोपी, याला पोलिसनी अटक केला आत्महत्यासाठी प्रवृत्त करण्याच्या गुन्ह्यामध्ये. आणि त्याच्या तपासादौरान हे समोर आला की ते जे ॲक्च्युअल इंटेन्शन होता तो मुलीच्या नरबळी देण्याचा होता. आणि त्याच्या घरी जाऊन जेव्हा पोलिसनी तपासणी वगैरे पंचनामा केला तर तिथे अ, गड्ढे वगैरे करून त्याची तयारी पण दिसली समोर. ते सगळ्या रेकॉर्डवर घेतलं आणि त्याप्रमाणे नरबळी कायद्यामध्ये जे सेक्शन्स आहेत ते आपण अ, वाढ केला आहे. आणि त्याच्याकडून अजून तपासणी सुरू आहे की अजून काही असे मिसिंग मुली वगैरे आहे का ज्याचा त्यांनी अगोदर काहीतरी नरबळीचा प्रकार झालेला होऊ शकते, तो अँगलनी पण तपास सुरू आहे.